नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
भारतीय संविधान स्वीकारून आपल्याला पंचाहत्तर वर्ष होत आहेत. संविधानच अंगीकृत झाल्यापासून आपल्या भारत देशाची वाटचाल सक्षमपणे सुरू आहे. मात्र अजूनही सर्वसामान्य लोकांपर्यंत संविधान, संविधानिक तरतुदी, त्याप्रमाणेच संविधानिक मूल्ये पोहोचलेली आहेत असं वाटत नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भारतीय संविधानाप्रती आदरभाव दिसून येत नाही. नागरिकांनी संविधानिक मूल्यांचा अंगीकार रोजच्या जीवनामध्ये करावा ही अपेक्षा गैरवाजवी नाही. मात्र देशातील सर्व नागरिकांपर्यंत सोप्या पद्धतीनं संविधान घेऊन जाणे गरजेचे आणि अपेक्षित आहे. यासाठी आम्ही जाणते नागरिक संविधान प्रचारक गेली पाच ते सहा वर्ष संविधान व त्यातील उद्देशिकेचा प्रचार प्रसार बी एस फोर अर्थात भारतीय संविधान सन्मान सुरक्षा या अभियानाअंतर्गत करीत आहोत. या अभियानाचा एक भाग म्हणून संविधान उद्देशिका येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रत्येक नागरिकांनी उद्देशिकेचं वाचन सार्वजनिकरित्या करावे अशी मागणी वजा विनंती आपल्या माध्यमातून करत आहोत. याच प्रकारचा शासन आदेश महाराष्ट्र सरकारने ध्वजारोहण प्रसंगी नॅशनल अँथम, स्टेट अँथम आणि उद्देशिका याचं वाचन करावं असं केलं आहे. मात्र या शासन आदेशाची सार्वत्रिक अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. तरी सर्व शासकीय, निमशासकीय शिक्षण संस्था, सार्वजनिक मंडळे आणि नागरिक यांना आपल्या वतीनं वरीलप्रमाणे आदेश द्यावेत ही विनंती.
जय भीम, जय मूल निवासी. आज आम्ही बामसेफ आणि इतर पक्ष संघटनांचे कार्यकर्ते मिळून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी इथं हजर झालेलो आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की एकोण एकोणीसशे पन्नास सालापासून संविधान लागू झालेलं आहे. खऱ्या अर्थानं इथं लोकशाहीची मुळं रुजवण्यासाठी आपण प्रयत्न गेले साधारणपणे पंच्याहत्तर वर्ष करत आहोत, पण अपेक्षित जो परिणाम आहे तो आपल्याला थोडासा कमी प्रमाणामध्ये दिसतो. तर त्या अनुषंगाने आपण गेले चार पाच वर्ष बी एस फोर म्हणजे भारतीय संविधान सन्मान सुरक्षा संवर्धन हे अभियान पूर्ण देशभरामध्ये ला राबवलेलं होतं. या माध्यमातनं जनसामान्यांपासून ते अगदी संस्थांच्या विद्यार्थी असू देत आणि अधिकारी असू दे यांना संविधानाची ओळख व्हावी यासाठी आपण सतत प्रयत्न केले आहेत. आपण असं पाहतो की संविधानाचा ढाचा तसाच आहे, पण संविधानाची अंमलबजावणी जी योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे त्याच्याकडं कुठंतरी थोडीशी कमतरता आपल्याला आढळून येत आहे. आणि या यासाठी आम्ही यावेळेला प्रजासत्ताक दिन जो आत्ता येणारा आपला आहे सव्वीस जानेवारीला, त्या दिवशी राष्ट्रगीत आपण घेतो झेंडा फडकवल्यानंतर, पण त्याचबरोबर उद्देशिकेचं सुद्धा प्रास्ताविकेचं सुद्धा वाचन सार्वजनिक ठिकाणी सर्व कार्यालयांच्यामध्ये सर्व संस्थांच्या मध्ये व्हावं यासाठी एक निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे इथं सुपूर्द केलेलं आहे. आणि त्यांनी आम्हाला अशी ग्वाही दिलेली आहे की येणाऱ्या प्रजासत्ताक दिनादिवशी इतर सर्व सोपस्कारांसोबतच संविधानाची प्रास्ताविकेचं वाचनसुद्धा जाहीरपणे करण्यात येणार येईल.
जय भीम, जय मूलनिवासी. आज आम्ही सर्वजण जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलो, कलेक्टरांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. यासाठी की संविधान आजपर्यंत आपल्याला संविधान मिळालेलं आहे देशाला आणि त्याच्यानंतर आपण प्रजासत्ताक किंवा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य मिळालं हे साजरी करू शकतोय त्यामुळे तरी. आणि याची अंमलबजावणी तशी बघायला गेलं तर अजूनपर्यंत होत नाही आहे की ज्या दिवशी सव्वीस जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन आहे किंवा स्वातंत्र्य दिन आहे, त्या दिवशी संविधानाचं आपण म्हणजे उतराई व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्या दिवशी संविधानाची उद्देशिका आहे ती आपण वाचली पाहिजे. त्या दिवशी जनगणमन ज्या म्हणतो आपण, पण त्यासोबत संविधानाची उद्देशिका ही वाचली गेली पाहिजे. त्याच्यातून प्रत्येक आलेल्या व्यक्तीला, त्या दिवशी आलेल्या विद्यार्थ्यांना असेल किंवा व्यक्ती जमा झालेले असतील, त्या सगळ्या सिटीजनला, ज जनतेला हे कळेल की संविधान काय आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला संविधानानं जे काय पाच तत्त्व दिलेले ती मेन आहेत, की कोणती, की
समता, स्वातंत्र्य,
समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व आहे की.
आज कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही बी एस फोरच्या माध्यमातून संविधान संवर्धन आणि सुरक्षा या अभियानांतर्गत सर्व कार्यकर्ते आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो. त्याचा विषय असा आहे की गेली पंच्याहत्तर वर्ष भारतामध्ये संविधान लागू होऊनसुद्धा सामान्य लोकांच्यापर्यंत ते पोचलं आहे असं अजिबात वाटत नाही. कारण प्रजासत्ताक दिन ज्यावेळेस साजरा होतो तेव्हा फक्त झेंडावंदन करणे आणि देशभक्तीपर गीतं लावून दिवसभर साजरा करणे इतपत ते मर्यादित झालं आहे. परंतु ज्यावेळेला संविधान सभेतल्या सदस्यांनी एक एकोणीसशे एकोणपन्नास साली संविधान ते आत्मसात करून घेतलं, तशा पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांनी ते केलं का हा एक प्रश्न आहे. तर त्या अनुषंगाने लोकांच्याबरोबर पोचावं म्हणून अभियानासाठी आपण कलेक्टरांना निवेदन दिलं की त्यांनी सार्वजनिक लोकांच्यामध्ये आदेश काढावा की प्रत्येक चौका चौकातल्या मंडळांनी ज्यावेळेला झेंडावंदन करतो त्यावेळेला उद्देशिकेचं वाचन करून तो प्रजासत्ताक दिन साजरा करावा, या अनुषंगाने आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.
जय भीम, जय मूळ निवासी.
साथियो, आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भारतीय संविधान उद्देशिका वाचन सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रत्येक ध्वजारोहण प्रसंगी करण्यात यावे यासाठी आम्ही सर्वजण निवेदन देण्यासाठी इथे आलेले होतो आणि त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. या संविधानाची अंमलबजावणी आणि त्यामध्ये असलेल्या प्रास्ताविक उद्देशिकाची त्या ठिकाणी प्रत्येक सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमाच्या दिवशी त्याचं वाचन पण व्हावं आणि त्याचं समाज प्रबोधन पण व्हावं.
जय भीम, जय भारत, जय संविधान. आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भारतीय संविधानामधील एक मुख्य घटक असलेलं प्रास्ताविक हे येत्या सव्वीस जानेवारी रोजी प्रत्येक झेंडावंदनाच्या दिवशी आणि त्या वेळेत सार्वजनिकरित्या त्या उद्देशिकेचं वाचन व्हावं या मागणीसाठी आम्ही जिल्हाधिकारी माननीय जिल्हाधिकारी यांना आज एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाद्वारे आम्ही आमचं म्हणणं असं आहे की या देशातला नागरिकानं संविधान स्वीकारलं, परंतु त्या संविधानामध्ये जे हक्क अधिकार आणि त्यांच्यासाठी जी काय मूल्य आहेत ही मूल्य स्वीकारली का, यावर आज ही प्रश्नचिन्ह आहे. तर या संदर्भामध्ये नागरिकांची नागरिक जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कसे सक्रिय होतील आणि ते कसे प्रबोधित होतील या गोष्टीसाठी आपण जाणीवपूर्वक येत्या सव्वीस जानेवारीला या भारतीय संविधानाचा मुख्य असलेलं उद्देशिका ही प्रत्येक माणसानं माणसाला समजावी, त्यातली मूल्य समजावी या उद्देशानं उद्देशिकेचं सार्वजनिकरित्या जाहीर वाचन व्हावं हा उद्देश ठेवून आम्ही ही मागणी करत आहोत. आणि या मागणीला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी होकारात्मक अशा पद्धतीचा हे दिलेला आहे.